काय प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की अर्जुन आणि सायली त्यांच्या बेडरूममध्ये आलेले असतात. अर्जुन तेथे म्हणतो की वा क्या बात है, आज माझ्या बायकोच्या फेसवरचं स्माईल काही वेगळंच दिसत आहे, जातच नाही आहे. फॅमिलीसोबत देवदर्शन काय झालं, डॅड अगदी व्यवस्थित काय बोलले, आश्रमात जाण्याची परमिशन काय मिळाली, माझी बायको खूपच खुश झाली. सायली म्हणते की असंच सगळं काही नीट होऊ देत, तुमच्या बायकोच्या चेहऱ्यावरचं स्माईल कधीही कमी होणार नाही. तेव्हा अर्जुन आता विचार करतो की त्यांच्या चेहऱ्यावरचं स्माईल येतं आहे. मग सायलीला म्हणतो की बाय the way बायको एवढी खुश आहे तर त्याचा फायदा देखील मला झालाच पाहिजे ना. सायली विचारते हो म्हणजे काय? लगेच तिच्या हातात जी बेडशीट असते तो ती जवळ ओढत रोमॅन्टिक मूडमध्ये सायलीला जवळ ओढण्याचा प्रयत्न करत असतो. सायली विचारते मला नाही समजलं काय म्हणताय तुम्ही? तेव्हा अर्जुन तिच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करतो आणि म्हणतो की जेव्हा तुम्ही रागवता ना तेव्हा सगळा राग तुम्ही माझ्यावरती काढता, बरोबर? मग आता जेव्हा तुम्ही खुश आहात तर मला गिफ्टसुद्धा मिळायला पाहिजे. असं म्हणून तो तिचा चेहरा तिच्याकडे करतो आणि अर्जुन अजूनच विचारतो म्हणजे कसं? अर्जुन म्हणतो ते कसं म्हणून डोळे बंद करून तो पुढे आपला चेहरा तिच्याकडे करतो, जेणेकरून सायली त्याला एक किस देईल. पण सायली आता लगेचच त्याच्या तोंडावरती उशी असते ना ती अगदी हळुवारपणे फेकते आणि त्याला जरा बाजूला ढकलते. मग आता लगेच त्याच्याजवळ जाण्याचा प्रयत्न करतो अर्जुन. तेव्हा सायली लगेच दुसरीकडे पळत असते. अर्जुन आता खूपच रोमॅन्टिक झालेला असतो आणि सायलीला जवळ यायला सांगत असतो, परंतु सायली पुन्हा उशी हातात घेते आणि अर्जुनच्या अंगावरती मुद्दाम फेकण्याचं नाटक करत असते, त्याला घाबरवत असते. पुन्हा पुन्हा तिला जवळ यायला सांगत असतो, परंतु ती सारखी सारखी पळत असते. पण हुशारीने अर्जुन पटकन बेडशीट पकडतो आणि तिला गुंतवून ठेवतो, तिच्या अंगावरती टाकतो आणि जवळ खेचलेलं असतं. सायली आता खूप गोड लाजत असते. दोघंही खूप मोठ्या छान अशा रोमॅन्टिक मूडमध्ये असतात. खूप वेळ एकमेकांकडे पाहत आता ते दोघंही हसत असतात. अर्जुन तर फुल रोमॅन्टिक मूडमध्ये आलेला असतो, त्यामुळे तो सतत सायलीकडे पाहत असतो. दोघंही खूप आनंदी असतात आणि प्रत्येक क्षणाचा ते आनंद घेत असतात. सायलीवरून त्याची नजरसुद्धा हटत नाही. सायली देखील त्याच्याकडे पाहून गोड लाजत असते.